नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संगीता ही चांदेकरांच्या घरी आलेली असते. तर रोहिणी विचारते, तुमचे मिस्टर तुमच्यासोबत का आले नाही? तर संगीता म्हणते की अहो त्यांना वेळच नसतो, सारखं इकडे तिकडे जावे लागते. तर सरोज विचारते की तुमचा बिझनेस काय आहे? तर संगीता म्हणते की काय आहे की सारखं इम्पॉर्ट एस्वेट करावे लागते. तर रोहिणी म्हणते, तेव्हा मात्र संगीताने जे सांगितलेले असते ते नैनाने तिला अगोदरच सांगून ठेवलेले असते आणि तिच्या जीवात जीव येतो आणि ती लगेच पाणी पिते. तर रोहिणी विचारते, युनिक असा बिझनेस आहे तुमचा म्हणजे? तर संगीता म्हणते की हो, तुमच्यासारखाच सेम टू सेम. संगीताचे ते खोटे ऐकून रोहिणी मात्र मनात म्हणत असते की निदान आडनावाची तरी लाज राख, किती खोटं बोलशील, आडनाव तर खरे. त्यानंतर इकडे कलाही काजलला फोन करून सांगत असते की तू नैनाताई सोबतच राहा, कुठेही जाऊ नकोस. आणि काजल आणि नैना ह्या डेटवर इकडे ज्या कॅफेमध्ये अद्वैतने सांगितलेले असते तेथे रिक्षातून येऊन पोहोचतात. तर नैना मात्र आपला चेहरा मोबाईलमध्येच ही बघत असते. तर काजल कलाला म्हणत असते की अगं तू तिची इतकी काळजी करते पण तिला थोडीशी सुद्धा तुझी काळजी नाही. तर नैना म्हणते की अगं थोडीशी तरी मूर्ख सारखं बोलू नकोस, शहाण्यासारखं बोल. तेव्हा काजल नैनाला म्हणते की अगं इथे मी तुझ्याबरोबर सिक्युरिटी म्हणून आले आणि तू वरून मलाच मूर्ख बनवतेस. तेव्हा कलाही फोनवर काजलला म्हणते की तू तिच्याबरोबर वाद घालू नको, माझा त्या माणसावर विश्वास नाही म्हणून मी तिच्यासोबत तुला पाठवले. काजल म्हणते की तू अजिबात काळजी करू नको, मी तिच्यासोबतच आहे. फोन ठेवून देते. तर नैना म्हणते की काजल तुझे झाले असले की तू जा घरी आता. काजल म्हणते की काय बोलतेस, अगं मी इथे तुझ्यासोबत सिक्युरिटी म्हणून आले. तर राहुल आपल्या गाडीतून तेथे आलेलाच असतो आणि ताईने मला तुझ्यासोबत राहण्यासाठी सांगितले, त्यामुळे मी फक्त ताईचं ऐकत असते. तर नैना म्हणते की कसे आहे की मी सुद्धा तुझी ताईच आहे, त्यामुळे तुला माझे ऐकावेच लागेल आणि उलट्या पावलाने तू परत घरी जायचे. तर काजल म्हणते की अगं मी तुझं ऐकलं असते पण परंतु मी कलाताईला सुद्धा शब्द दिला, त्यामुळे मी तिचा शब्द नाही मोडू शकत. जोपर्यंत ताई मला सांगत नाही तोपर्यंत आपण इकडून हटणार सुद्धा नाही आणि जर तुला प्रॉब्लेम असेल तर तूच घर घरी जा. तर नैना म्हणते की अगं काजू तू काही बावळट वगैरे आहेस का? अद्वैतने मला डेटवर बोलावले, मुळात तुझे इथे काय काम आहे ते अगोदर सांग. तर काजल म्हणते की आपलंच हे काम आहे, आज जर त्या अद्वैत चांदेकरांनी तुला त्रास दिला तर आज मी त्याला उलटंच टांगणार. तर नैना चिडते आणि इम्पॉसिबल आहे तुझ्याशी बोलणं, त्यामुळे तुला जर माझ्याशी यायचे असेल तर मी तुला जे काही सांगते ते तुला ऐकावेच लागेल.
आणि नैना म्हणते की पहिली गोष्ट माझ्या टेबलपासून लांब राहावे लागेल आणि दुसरी गोष्ट आतमध्ये गेल्यानंतर मला तेथे ओळख दाखवायची नाही आणि तिसरी गोष्ट मी तुझी दादागिरी गुंडागिरी तेथे आतमध्ये खपवून घेणार नाही आणि आतमध्ये गेल्यानंतर कुठलीही महागडी अशी गोष्ट तू ऑर्डर करायची नाही. ह्या सर्व गोष्टी तुला मान्य असेल तरच तू माझ्यासोबत आतमध्ये ये. तेव्हा काजल म्हणते की फुकटचं खायला मला सुद्धा आवडत नाही, मी तर तुझ्यावर लक्ष ठेवण्यासाठी आले, मग चल आतमध्ये. तेव्हा त्या दोघी राहुलच्या गाडीसमोर आतमध्ये जात असतात तर राहुल लगेच आपल्याला गाडीतून लपवतो. त्यानंतर इकडे संगीताला घेऊन सरोज, रजनी आणि रोहिणी नाश्ता करण्यासाठी बसतात. तर लगेच रजनी विचारते की अहो याबरोबर तुम्हाला काही चहा वगैरे काही घेणार का? संगीता म्हणते की अहो उसाचा रस चालेल मला, आपण कोल्हापूरकर आहोत ना. तेव्हा रजनी म्हणते की हो मी तुमच्यासाठी उसाचा रससुद्धा आणते. तर संगीता नाही बोलते आणि आल्लं घालून घातलेला चहा माझ्यासाठी चालेल मला. तर रोहिणी ही म्हणते की अहो कसे तुमची तुम्ही या घरात आलात मग तुमचा छान असा पाहुणचार व्हायला नको का, मी काहीतरी तुमच्यासाठी ऑर्डर करते असे बोलून ती बाहेर येते आणि राजेशला फोन करून जे खरे मिसळ पाव म्हणजे टपरी आहे म्हणजे संगीताचे मिस्टर त्यांचा नंबर ती शोधण्यासाठी सांगते आणि मनात खुश होऊन म्हणत असते की खऱ्यांच्या या बायकांबरोबर खेळायला तर मला चांगलेच जमते. आणि तेवढ्यात राजेशने रोहिणीच्या मोबाईलवर तो नंबर पाठवलेला असतो. तेव्हा रोहिणी लगेच दिनकरला फोन लावते आणि मी चांदेकरांच्या इथून बोलते. तेव्हा दिनकर तर घाबरतो आणि मनात म्हणतो की ह्या संगीने तिकडे काही घोळ तर घालून ठेवला नसेल ना. तेव्हा रोहिणी म्हणते की मला दहा प्लेट मिसळची ऑर्डर हवी आणि तीसुद्धा घरी. दिनकर मात्र घाबरतच बोलत असतो आणि मी तिकडे चांदेकरांच्या घरी पाठवून देतो असे बोलून तो फोन ठेवतो आणि लगेच घाबरतच कलाला सुद्धा फोन लावतो. त्यानंतर इकडे संगीता काजू बदाम आणि सुकामेवा असा घातलेला मस्त शिरा साजूक तुपातला बघून तिला तर खूप आनंद होतो आणि आम्ही सुद्धा घरी सुकामेवाच असे खात असतो, तुमच्यासाठी मी घेऊन आलेत ना जगातली सर्वात मिठाई मस्त, आणि स्वतःचे कौतुक करत ती खूप काही सांगू लागते. त्यानंतर इकडे कला लगेच दुकानावर येते आणि बाबांना विचारते की इतक्या घाईने का बोलावून घेतले. तर दिनकर सांगतो की अगं दहा मिसळची ऑर्डर आलेली आहे. तर कला म्हणते की आओ ती खऱ्यांची मिसळ आहे मग येणारच. तेव्हा दिनकर म्हणतो की अगं ऑर्डर चांदेकरांच्या घरातून आलेली आहे. तेव्हा कला म्हणते की आई तिकडे आहे, मग चांदेकरांच्या घरातून आपल्याला मिसळीची ऑर्डर कशी येणार, असे कसे होईल. तेव्हा दिनकर म्हणतो की ते सांगतो की संगीताचा हा खोटेपणा आपल्याला एक दिवस अडचणीत नक्की आणणार. कोल्हापुरात राहतो आणि प्रत्येक माणूस आपल्याला ओळखतो, त्यामुळे संगीने असे हे खोटं सांगणं सोडून द्यावे म्हणून दिनकर खूप घाबरलेला असतो. तर कला म्हणते की बाबा तुम्ही इतकं टेन्शन घेऊ नका, त्यानंतर इकडे नयना ही कॅफेमध्ये अद्वैतची वाट बघ बघत असते आणि अद्वैत काही वेळेवर येत नसतो म्हणून ती वैतागलेली असते. तर काजल समोरच बसलेली असते आणि काही टवाळखोर मुलं हे नयनाला बघतात आणि सुंदर आहे असे एकमेकांना खुणावतात आणि नयनाला बरोबर बोलण्यासाठी ते तिच्या समोर येतात आणि तिला हाय करतात. तेव्हा तो एक मुलगा लगेच नयना समोर बसतो. तर नयना लगेच उठते. तो मुलगा म्हणतो की अगं ए बैस ना, आणि माझे मित्र मला म्हटले की मुलीला एकटे बसून देणे म्हणजे गुन्हा आहे, म्हणून तुला कंपनी देण्यासाठी आलो. नयना घाबरत म्हणते की मला तुमची कंपनी वगैरे काही नको आणि तुम्ही येथून जा. तर तो मुलगा म्हणतो की खरंच काय आवाज आहे आणि तुझ्याबरोबर कॉफी पिण्यासाठी मला तर खरंच खूप मज्जा येईल. तेव्हा काजल लगेच उठते आणि त्या मुलाला म्हणते की ए भावा, तुला कॉफी प्यायची की काय? तर तो मुलगा खूपच घाबरतो. त्यानंतर इकडे संगीता शिरा खाता खाता चांदेकरांबद्दल खूप काही माहिती सांगत असते की म्हणजे तुमचा इकडे बंगला आहे तिकडे वगैरे सर्व काही. तर सरोज म्हणते की तुम्हाला आमच्याबद्दल सर्व काही माहिती आहे, परंतु तुम्ही कुठे राहता? तर लगेच संगीता म्हणून जाते की कपिला तीर्थशाळेत. तर रजनी म्हणते की काय, कपिला तीर्थशाळेत? तर इकडे कॉ काजल ही त्या मुलाला म्हणत असते की तुला कॉफी प्यायची ना, मग चल तुला कॉफीच पाजते. मुलगा म्हणत असतो की तू कोण आहे आणि येथे आमच्या टेबलवर काय करतेस आणि जा, हे आपलं मॅटर आहे. तेव्हा काजल भयंकर चिडते आणि आपलं मॅटर काय आहे हे आता तू बघतच राहा. आणि टेबलवरचा ग्लास उचलून त्याच्या तोंडावरती पाणी फेकते. तर तो मुलगा लगेच खाली पडतो. तर दुसरा मुलगा काजलवर धावून येतो. तर काजल त्याची गचंडी धरते आणि त्याला ढकलून देते आणि तुमच्या सर्वांच्या तोंडामध्ये मी कशी गरम कॉफी बघते. आणि त्या दुसऱ्या मुलाला म्हणते की तू तर दुसरं काहीच प्यायच्या लायकीचं मी तुला ठेवणार नाही बघ. तर नयना ही काजलला म्हणत असते की काजू घरी चल, तू यांना सोडून दे. तर काजल म्हणत असते की ताई तू बाजूला हो, मी यांची सर्वांची वरात कशी काढते ते तू बघतच राहा. तर तो मुलगा धावून लगेच काजूच्या अंगावर खुर्ची टाकण्याचा प्रयत्न करतो. तर काजू लगेच त्याला बाजूला ढकलून देते आणि त्याची चांगली धुलाई करते. तर एक मुलगा काजूला ढकलतो तर ती समोर त्या गजावर जाऊन पडते. तेव्हा काजल भयंकर चिडते आणि लगेच त्या मुलांची चांगली पिटाई करायला लागते. तेवढ्यात हॉटेलचे मालक आणि ते वेटर धावतच येतात आणि त्यांचे भांडण सोडवतात. तर ते मालक असतात ते म्हणतात की येथून चालते होता की नाही, नाहीतर पोलिसांना फोन करून सांगतो. तेव्हा ते मुलं खूप घाबरतात आणि आम्ही काही केले नाही असे सांगू लागतात. तर ते हॉटेलवाला मालक म्हणत असतो की तुमच्यासारखी मुले इथे येतात आणि असा तमाशा करतात.
तेव्हा ते त्यांना काढून देतात. त्यावेळेला मालक हा लगेच काजल आणि नैनाची माफी मागतो. काजलच्या डोक्याला चांगली जखम झालेली असते. तर नैना म्हणते की बघू, आणि रागाने तिला म्हणते की काय गरज होती तुला हे सर्व करण्याची. तेव्हा काजल म्हणते की अगं मी होते म्हणून तू वाचलीस, ती मुलं किती फालतू होती हे तू बघितलेस ना. नैना म्हणते की माझे मी हँडल केले असते. तर काजल म्हणते की तू का बघितले मी की तुझा चेहरा तेव्हा कसा बघण्यासारखा झाला होता आणि तुला कधीच कुणाची किंमत नाही. तर नैना म्हणते की हो, तू आणि कला ह्या दोघी माझं टेटस घालवण्यासाठीच बसलेले असतात. झाला तेवढा तमाशा बाद झाला आणि ती काजलला तिथून जाण्यासाठी सांगते. तर काजल लगेच तिथून निघून जाते. त्यानंतर इकडे संगीता सांगत असते की आओ, ते माझ्या सासू सासरे राहत होते तेव्हाचं जुनं घर होतं आणि आता आम्ही ताराबाई पार्कमध्ये राहतो. आमच्याकडे खूप मोठा असा बंगला, पंधरा वीस गाड्या, नोकर चाकर वगैरे सर्व काही आहे. तर रोहिणी मात्र संगीताकडे बघून खोटं तरी व्यवस्थित बोल, एक प्रकारचा नमुनाच आहे ही बाई असे मनाशी म्हणते. तर सरोज विचारते की अजून काही प्रॉपर्टी वगैरे काही आहे का? संगीता म्हणते की आहे ना, कोल्हापूरच्या बाहेर येथे आमची शंभर दोनशे एकर जमीन आहे. रजनी म्हणते की अहो कसली शेती करतात? तर संगीता म्हणते की ऊस. तेव्हा रोहिणी विचारते की मिसेस खरे तुमच्या घरामध्ये कोण कोण असतात? तर संगीता म्हणते की मी असते आणि आमचे हे असतात आणि मला दोन मुली आहे, नैना आणि काजल. त्यानंतर इकडे कला बाबांना म्हणत असते की तुम्ही इतकं टेन्शन घेऊ नका आणि जे करायचं ते मला सांगा. तेवढ्यात रॉकेट येतो. तर का कला म्हणत असते की रॉकेटच चांदेकरांच्या घरी ही ऑर्डर घेऊन जाईल. तेव्हा तेथे एक गिऱ्हाईक बसलेलं असते आणि ते हे सर्व बोलणे ऐकतो आणि तो माणूस म्हणतो की चांदेकरांच्या घरून तुम्हाला ऑर्डर येते म्हणजे तुमची मिसळ खरंच खूप फेमस आहे आणि मला सुद्धा मग अजून दोन प्लेटी बांधून द्या. तर रॉकेट म्हणतो चांदेकर घेतात म्हणून आमची मिसळ ही फेमस नाही, तर आमच्या मालकाच्या हाताला खूप चव आहे म्हणून ही फेमस मिसळ चांदेकर मागवतात. आणि मिसळीवर झणझणीत अशी तरी आणि खरेंची मिसळ ही जगात भारी. म्हणते की रॉकेट इकडे ये आणि मला हे पार्सल बांधण्यासाठी जरा मदत कर. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला आणि अद्वैत हे एकमेकांच्या समोर आलेले असतात. तर कला बोलून जाते की कॅफेमध्ये कोणीतरी तुझी वाट बघतोय, तू विसरलास का हे? आणि खरंच तू खूप काही विसरत असतो, ऊन बाधले असणार तुला. तर चिडलेला असतो कारण नयनाला भेटण्यासाठी त्याला उशीर.